मित्रांनो नमस्कार. सोळा जून संध्याकाळचे सहा वाजत आहेत आणि आता लगेच रात्री आणि मध्यरात्री दरम्यानचा राज्यातील हवामानाचा थोडक्यात अंदाज आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे, म्हणजेच कोणकोणत्या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट ते ऑरेंज अलर्ट राहू शकतो, याची सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही इथे स्क्रीनवरती बघू शकत असाल, राज्यामध्ये रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचे वातावरण आपल्याला कायम बघायला मिळत आहे. परंतु विदर्भामध्ये काहीशा तुरळक भागामध्येच पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळत आहे. परंतु मध्यरात्रीनंतर म्हणजेच दिनांक सतरा जून पहाटेच्या दरम्यान तीन ते सहाच्या दरम्यान पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आपल्याला दिसून येत आहे. तर तसा अंदाज आपण घेणारच आहोत. तर सर्वात आधी बघूया आपण पश्चिम महाराष्ट्रातील उत्तरेकडचा जो परिसर आहे म्हणजेच जळगाव आहे, त्यानंतर नंदुरबार आहे, त्याचा आसपासचा जर परिसर बघायचं झालं तर धुळे, मालेगाव, पाचोरा, मनमाड या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला रात्रीच्या आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर छत्रपती संभाजीनगरचा जो आसपासचा परिसर असणार आहे म्हणजेच कन्नड, सिल्लोड, जालना, पैठण, श्रीरामपूर, वैजापूर या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आपल्याला रात्रीच्या दरम्यान बघायला मिळतील. त्यानंतर अहमदनगर, दक्षिणेकडे दौंड, बारामती, इंदापूर, करमाळा आणि जामखेड या परिसरादरम्यान देखील हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण रात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळतील. त्यानंतर कोकण किनारपट्टीचा जर उत्तरेकडचा परिसर बघितला म्हणजेच वाडा, इगतपुरी, त्यानंतर उत्तर पश्चिम पूर्वेकडे नाशिक, सोबतच दक्षिणेकडे कल्याण व डोंबिवली आहे, जुन्नर, खेड, पुणे, खोपोली या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो दक्षिणेकडे जर बघायचं झालं तर गोरेगाव आहे, चिपळूण आहे, त्यानंतर सातारा आहे, रत्नागिरी, कोल्हापूर, कोडोली, राजापूर या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळणार आहे. तर सातारा, कराड, वडूज, विटा या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचा आपल्याला येलो अलर्ट या ठिकाणी बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो दक्षिणेकडे जर बघायचं झालं तर सांगली आहे, निपाणी, रायबाग, गोकाक, बेलगाव आहे, त्यानंतर कोडोली आहे, जत, सा जामखांडी, वैजापूर या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्राचा जो दक्षिणेकडचा परिसर आहे म्हणजेच पंढरपूर आहे, सोलापूर, इंदी, तुळजापूर, बसवकल्याण, पेठ, बार्शी, करमाळा, इंदापूर या दरम्यानच्या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकतो, खास करून सोलापूर, पंढरपूर, तुळजापूर, बार्शी या परिसराच्या दरम्यान. त्यानंतर मित्रांनो मराठवाड्यामध्ये जर बघायचं झालं तर या ठिकाणी मध्यरात्रीनंतर या भागामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. म्हणजेच जो लातूर, पेठ, धाराशिवचा उत्तरेकडचा परिसर आहे, सोबतच परभणी, अहमदपूर, उदगीर, परळी, कैज, जामखेड, बीड, माजलगाव, सोबतच सैलू आणि जालन्याचा जो पूर्वेकडचा परिसर आहे म्हणजे जालना, लोणार, बुलढाणा या दरम्यानच्या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, तर सैलू, माजलगाव, बीड आणि जामखेड हा जो पट्टा असणार आहे या पट्ट्यामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचा इशारा आपल्याला बघायला मिळत आहे. तर उत्तरेकडे पावसाचा जोर कमी होत चाललेला आहे आणि सोबतच दक्षिणेकडे देखील पावसाचा जोर हा कमी होत चाललेला आहे. म्हणजेच परळी, लातूर, त्यानंतर अहमदपूर, उदगीर आणि देगलूर आणि उत्तरेकडे लोणार, जालना, चिखली आणि बुलढाणा या परिसरामध्ये पावसाचा जोर हा आपल्याला कमी बघायला मिळत आहे मध्यरात्रीनंतर. त्यानंतर मित्रांनो विदर्भामध्ये जर बघायचं झालं तर वाशिम आहे, हिंगोली आहे, नांदेड वाघला आहे, त्यानंतर उमरखेड या भागामध्ये या ठिकाणी मध्यरात्रीनंतर पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. म्हणजेच हिंगोली, पुसद, उमरखेड, त्यानंतर दिग्रस, दारव्हा, नेर, पांढरकवडा, यवतमाळ, कारंजा या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात या परिसरामध्ये बघायला मिळत आहे. सोबतच उत्तरेकडे मित्रांनो अमरावती आहे, आर्वी आहे, त्यानंतर अकोल्याचा आसपासचा परिसर, त्यानंतर वरुड आहे, या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळणार आहे मध्यरात्रीनंतर. त्यानंतर मित्रांनो नागपूरचा जो आसपासचा परिसर असणार आहे या परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा या ठिकाणी ऑरेंज अलर्ट आपल्याला बघायला मिळत आहे. तर काही भागामध्ये येलो अलर्ट देखील असणार आहे. म्हणजेच मध्यरात्रीनंतर म्हणजेच दिनांक सतरा जून पहाटेच्या दरम्यान या भागामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे असा अंदाज या ठिकाणी आपल्याला रडारद्वारे कळत आहे. यामध्ये कोंढाली आहे, घोटी आहे, नागपूर, भंडारा, उमरेड, ताडोबा, चंद्रपूर, गडचिरोली, देसाईगंज, त्यानंतर पांढरकवड्याचा पूर्वेकडचा परिसर हा जेवढा पण नागपूरचा आसपासचा परिसर असणार आहे या भागामध्ये म जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर पूर्वेकडे जर बघायचं झालं तर गोंदिया, वारशिवनी, डोंगरगड, अंबागड चौकी, देसाईगंज, गडचिरोली, कापसी, भामरागड आणि अहेरी या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला मध्यरात्रीनंतर बघायला मिळणार आहे. एकंदरीत जर बघायचं झालं मित्रांनो रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज असणार आहे. तर काही जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. परंतु विदर्भामध्ये या ठिकाणी मध्यरात्रीनंतर पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आपल्याला या ठिकाणी मॅपद्वारे कळत आहे. तर हा होता मित्रांनो दिनांक सोळा जून रात्री आणि मध्यरात्री दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.